राज्यात कुक्कुटपालन व्यवसायाला चालना मिळावी यासाठी अनेक कंपन्या व्यवसायामध्ये आल्या. सुरुवातीच्या काळात कंपन्यांनी शेतकऱ्यांशी करारनामा करून पक्षी व खाद्य पुरवठा केला जायचा. पक्ष्यांची योग्य वाढ झाली की कंपन्या पक्षी घेऊन जात. परंतु अलीकडच्या काळात कंपन्यांची नफेखोरीचे धोरण शेतकऱ्यांना गळात ढकलणार आहे. महाराष्ट्रातील कुक्कुटपालन व्यावसायिक आज उद्ध्वस्त झालेला आहे. याची दखल घेऊन भारत सरकारने सुमारे 18 महिन्यांपूर्वी गाईडलाईन लागू केली, पण त्याची अंमलबजावणी आजपर्यंत महाराष्ट्रात एकाही कंपनीने केलेली नाही. जो करारनामा कंपनी करतात त्यामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. ज्या कंपन्या खाद्य पुरवठा करतात त्यांना पिशवीवर घटक टाकणे हे बंधनकारक आहे. पशुसंवर्धन विभागाकडून वारंवार आदेश काढून खाद्याच्या बॅगेवरती घटक टाकण्यासंदर्भात आदेशाची सुद्धा अंमलबजावणी आतापर्यंत एकाही कंपनीने केलेली नाही. गाई, म्हशी पालन, कुक्कुटपालन हा व्यवसाय शेतीपूरक आहे. शेतकरी आपल्या शेतात बांधकाम करतो, त्या बांधकामाला ग्रामपंचायत रेडेरेकनच्या नावाखाली शेतीपूरक व्यवसायाला मोठ्या प्रमाणात टॅक्स वसुली करते. शासनाच्या 1990च्या GRनुसार शेतीपूरक व्यवसायाला कुठल्याही प्रकारचा टॅक्स घेण्यात येऊ नये असं असताना वसुली सुरू आहे.
मी नंदकुमार खंडेराव चौधरी, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आपण जे जे पोल्ट्रीचं पशुखाद्य त्याच्यावरती पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आज साधारणपणे एक 92 ते 93 कंपन्या आहेत. त्याच्यातल्या 20 कंपन्या अशा आहेत की ते रजिस्टर नाही आहे, ते म्हणजे त्यांचा अंदाधुंदी कारभार चाललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची शासनाकडे एकच मागणी आहे की जे गाई आपण जे दूध देणाऱ्या गाई म्हशी आहेत, त्यांच्यावरती सगळ्या ह्याच कंपन्या आहेत. आज बारामती ॲग्रो सारखी कंपनी असेल, ते पशु जे गाई म्हशी यांच्यासाठी जे खाद्य बनवते त्याच्यावरती घटक आहेत.
गोदरेज गोदरेज गोदरेज.
गोदरेजच्या कंपनीचे गाई म्हशींच्या याच्यावरती घटक आहेत. मग आज परिस्थिती अशी की जे कोंबड्याचे जे घटक आहेत, जे कोंबड्यांचं जे आम्ही पशुखाद्य वापरतो त्याच्यावरती घटक का नाही आहेत? तर आमची अशी मागणी आहे संपूर्ण महाराष्ट्रातले 9 लाख शेतकऱ्यांची की ह्या बॅगेवरती घटक टाकले पाहिजेत, कारण की आम्हाला ते जर ते आम्हाला फुकट देत असतील तर मग आम्ही मान्य तयार करायला आहे.
का तर ते फुकट देत नाही आम्हाला.
म्हणजे ही संपूर्ण म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये थोडक्यात अंजन टाकायचं ते. आणि हा पोल्ट्री व्यवसाय आहे सगळा रात्रीचा चालतो, म्हणजे ते रात्रीचे चांदणे कसं म्हणतात, चांदणे चाले तसं सगळा रात्रीचा व्यवहार चालतो.
लिफ्टिंग.
आणि महाराष्ट्राची 28% अर्थव्यवस्था या कुक्कुटपालनावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळं जर तुमची अर्थव्यवस्था जर 28% जर अवलंबून असेल तर हे केंद्र आणि हे पशु खातं म्हणजे का नक्की शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, आमच्या बाजूने आहे का कंपन्यांचे हे अंमलबजावणीचा आदेश पण काढलाय, सगळं हे केलंय.
आदेश काढतात, अंमलबजावणी करा.
मग आमचा कारवाई कधी होणार?
कारवाई कधी होणार?
आणि
शासनाने त्यासंदर्भात वारंवार आदेश काढले आहे, परंतु एकाही कंपनीने त्याची अंमलबजावणी केली नाही. अशा कंपन्यांवरती कारवाई करणार कोण, असा सवाल महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा संघटना कार्याध्यक्ष शरद गोडांबे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
काय होते कंपन्यांनी हे 15 वर्षात पूर्वी जर होतं तर चांगलं आम्हाला पैसे बी द्यायच्या आणि चांगलं उत्पन्न बी आम्हाला, म्हणजे इंग्रज जसे आले भारतात सुरुवातीला चांगले ते घुसले मस्तपैकी, आम्हीच दाखवलं वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी त्यांचं ते बस्तान वाढवलं. जसं कंपन्यांनी महाराष्ट्रात किंवा भारतात केलं, जाळं पसरवलं. सुरुवातीच्या 20 वर्षापूर्वी चांगलं पेमेंट दिलं, त्याच्यामुळे जो ओपन शेतकरी स्वतः पक्षी सांभाळायचा, खाद्य आणायचा, त्याला वाटलं स्वतःची गुंतवणूक काय करायची, ठीक आहे कंपन्या संग करार करायचा आणि आपलं पक्षी घ्यायचं घेऊन जातात. परंतु त्याचा गैरफायदा कंपन्यांनी एवढा घेतला की आता कंपन्यांच्या म्हणजे एवढं गुलामगिरीपेक्षा वाईट अवस्था केली. 5,000 पक्षी सांभाळायला आम्हाला आज 2 महिन्याचा हिशोब केला तर एक लेबर तर 2 महिन्याचा 30,000 रुपये झाले, 5,000 रुपयाचा चुना लाईट खर्च आला, करपट्टीचं परत हे आवाच्या सवा आहेच आम्हाला, प्लस आणखी काही मरतूक बिरतूक झाली ती कंपनी आमच्याच लोकांनी टाकते. त्या 5,000 पक्षामध्ये कंपनी ऑलरेडी आमच्याकडून 2 लाख रुपये वेगवेगळ्या पद्धतीने कॉस्टच्या नावाखाली किंवा त्या पक्षाच्या किमतीत किंवा त्या खाद्याच्या किमतीत आमच्याकडे ऑलरेडी वसूल करतीस आणि ते 2 लाखातलं आम्हालाच 50,000 देणार आणि परत 1.5 लाख आमच्याच बाहेर नफ्यातून काढून घेणार आणि त्याच्यात बी आमचं शोषण झालेलं आहे मोठं. ही सर्व आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिले. दुसरा विषय करपट्टीचा. 90चा जो कायदा आहे महाराष्ट्र शासनाचा, तर कुक्कुटपालन हा उद्योग न समजता तो शेतीपूरक व्यवसाय असा महाराष्ट्र शासनाचा 90 साली याचा GR आहे आपल्याकडे. त्याची अंमलबजावणी फक्त रायगड जिल्ह्यात झाली किंवा धुळे थोड्या जिल्ह्यात झाली, परंतु ज्या ज्या ठिकाणी MIDC वाढल्या, डेव्हलप झालं, गाई म्हशी पालन असं कुक्कुटपालन, तिथं काय केलंय रेडीनगरानुसार आम्हाला दर लावला. आता ही माझं शेड मी बांधलं 4 लाखात 13 साली, तर ह्याची किंमत दाखवली माझ्या ग्रामपंचायतीने मुळशीतल्या वाटवड्यात, तर 1 कोटी याचे भांडवल मूल्य दाखवले. होऊ शकते का असं? 1 कोटीला त्यांची करपट्टी, जे शेडच मी 10 लाखात बांधले 4 लाखात, तर तुम्ही 1 कोटी कसं काय दाखवलं त्याला? ते जर शोषण झालं. आता शेतीपूरक व्यवसाय कर्नाटक उच्च न्यायालयाचा निकाल आहे 2 महिन्यापूर्वी, भारत सरकारच्या उच्च न्यायालयाचा दाखला देऊन तो निकाल दिला आहे. शेतीपूरक व्यवसायाला कुठल्या प्रकारची करपट्टी नसावी. का तर तो शेतकरी स्वतःच्या शेतात बांधतोय, तो रस्ता स्वतः करतोय, लाईट स्वतः नेतोय, ग्रामपंचायत त्याला काही सुद्धा येत नाही, मग तुम्हाला अधिकार काय? आणि तो शेतीपूरक व्यवसाय तेलंगणा शासनामध्ये, तेलंगणा राज्याच्या शेजारच फक्त 100 रुपये घेते, त्याचा विजय आहे आपल्याकडे. करपट्टी तुम्ही किती गोटे बांधा, किती पोल्ट्री बांधा, म्हणजे तिथलं शासन किती सवलती देते. आपलं शासन रेडीमेड असेल किंवा काय असेल, ते फक्त लुबाडणूक करणं, पिळवणूक करणं, त्याला येड्यात काढणे, ते सगळं पुरावे आम्ही पशु विभागाला दिल्यात, कृषी विभागाला दिल्यात, आयुक्तांना, त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना दिले आम्ही या वर्षभरात. फक्त आम्हाला पळापळी करतात, अंमलबजावणी अजिबात होत नाही. भले कोर्ट कचेरीला वेळ जाईल, खर्च आहे त्याला, याचिका दाखल करा, बरं सोडणार नाही ह्यांना, आता सोडणार नाही का? आता 16 महिने झाले, नुसती तारीखच्या तारीख समिती आल्या, मिटिंग होत्यात, आदेश निघतात, सगळे पुरावे तुमच्यामुळे मांडल्यात. बरं ही कारवाई कोण करणार? श्रीलंका सरकार करणार का बांगलादेश करणार? तुम्ही महाराष्ट्र शासनाचे GR काढले का मग ते चुकीचे फसवे तुम्हाला करायचंच नव्हतं ना. आचारसंहितापर्यंत टोटल आम्हाला झाली 16 महिन्यात, जून महिन्यापर्यंत आम्हाला आंदोलन करता येणार नाही मंत्रालयात किंवा आयुक्तालयात. आता जून महिन्यानंतर सरकार कुठलं